नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं संजीवनी खरात ब्लॉग चॅनलमध्ये. तर आता संध्याकाळचे 6 वाजत आलेत, सूर्य मावळतीला लागले. आमची ज्वारी काढून झालेले, त्याला गोळा करून ठेवलं आहे. ज्वारीमध्ये कांदा लावले होते ना, थोडे उरलेले काही कांदा असते, सध्या वाळून गेली त्याची पाती. एवढे लय मोठे नाहीत, थोडे थोडे बारीक काही कांदे आहेत, तेच काढायचं काम चालू आहे. काही असं एवढे लय मोठ्या नाही आहेत. बघा गावाकडे शेतीतील सुंदर हे दृश्य कसं दिसतं. त्या लिंबाच्या झाडामध्ये सूर्य दिसते बघा तिथून मधून. चला बाय बाय.